गंगागिरी महाराज ज्यांच्या एका शब्दावर जोग महाराज नावाचा साधू तयार झाला. गंगागिरी महाराजांच्या एका शब्दावर बरं का. साधूचं बोलणं कमी असतं. साधू गंगागिरी महाराज म्हणजे शापादपी शरादपी शांतीचे पुतळे आणि सर्वच बाजूनी ते विशाल असलेलं साधुत्व. जोग महाराज पहिलवान कुस्ती करून गेले, आमक्या मल्लाला पाडलं. गंगागिरी महाराज म्हटले, तमक्या मल्लाला पाडून काय उपयोग आहे, तू मी सांगतो त्या मल्लाबरोबर कुस्ती खेळ. आता ते पैलवान होते, ते म्हटले हो लगेच, हो सांगा दाखवा तो म्हटले. हो म्हटले त्याला काळ नावाचा पैलवान म्हणतात, कसं काय करशील? त्या दिवशी त्यागला संपूर्ण कुस्तीचा फड, हो जीवन पूर्ण पारमार्थिक केलं. नारायण साखरे बरं का, विनायक नारायण साखरे, तर नारायण महाराज साखरे यांच्याकडे ज्ञानेश्वरी ऐकायला सुरुवात केली. कोणाकडे ऐकली ज्ञानेश्वरी? नारायण महाराज साखरे. म्हणजे आजच्या पिढीपासून चौथ्या पिढीला पूर्वी, आता आज किसन महाराज साखरे, त्याच्यापूर्वी तात्या महाराज मोडक साखरे, त्याच्यानंतर विनायक महाराज साखरे, त्याच्या अगोदर नारायण महाराज साखरे, त्यांच्याकडे ज्ञानेश्वरी ऐकली. ज्ञानेश्वरी ऐकल्यानंतर ग्रंथ शिकण्याची अपेक्षा झाली. त्र्यंबकला आले, अध्ययन केलं, संस्था काढली आणि संपूर्ण महाराष्ट्रावर उपकार केले. विठ्ठल विठ्ठल. म्हणजे कदाचित जोग महाराजांचं गुरु घर सुद्धा गंगागिरी महाराज म्हणायला काय हरकत नाही, कारण ज्याच्या शब्दाने विरक्ती होते, ज्याच्या शब्दाने ज्ञान होतं, ज्याच्या शब्दामुळे मनुष्य देवस्वरूपाला प्राप्त होतो, त्याला गुरु म्हणायला काय हरकत नाही. म्हणून गंगागिरी महाराजांच्या एका शब्दाचा परिणाम जोग महाराज घडले. असं एक अखंड साधुत्व आपल्या बेटावरचं. आणि त्यानंतर बंकट स्वामी महाराजांच्या गावचे, नेकनूर गावचे नारायण महाराज इथं आले आणि गंगागीर नारायणगीर, नारायणगिरी गुरु गंगागिरी महाराज अशा प्रकारचं जीवन बदलून गेलं. एवढं मोठं जीवन झालं गंगागिरी महाराजांच्या कृपा आशीर्वादाने की आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये बरं का, हो तुम्ही अगदी नागपूरपर्यंत जा आणि इकडं कोल्हापूरपर्यंत जा, कोल्हापूर नाही पण सातारा कराडपर्यंत नक्कीच नारायणगिरी महाराजांना ओळखतात बरं का. हो इकडे नाशिक वगैरे हा तर भाग प्रश्नच नाही काय, इकडे खालीसुद्धा अगदी नांदेडपर्यंत नारायणगिरी महाराजांचं नाव आहे आणि तो दबदबा आहे एक प्रकारचा साधुत्वाचा. असं ज्येष्ठ साधुत्व, व्यापक साधुत्व, ईश्वर प्राप्त साधुत्व म्हणजे नारायणगिरी महाराजांची ही 15वी पुण्यतिथी. त्याकरता संतांचं वर्णन करण्याकरता संतपरक अभंगाची जरुरी असते बरं का. आपल्या शब्दामध्ये संत कधी बांधले जात नसतात. काय नीट ऐका बरं का, आपल्या शब्दात संत कधीही बांधले जात. संतांचे लक्षण आपण करून संतांचं वर्णन होणं शक्य नाही. मग साधूच्या शब्दात साधूचं वर्णन, आपण फक्त विश्लेषक व्हायचं आणि साधूच्या शब्दांनी साधूचं वर्णन करायचं, अशा प्रकारचा भाव. म्हणून श्री संत जगद्गुरु तुकोबारायचा चार चरणाचा अत्यंत सुंदर असलेला, सर्वांच्या परिचयाचा असलेला अभंग मी आपल्यासमोर ठेवला आहे. विठाला. अर्थात श्री संत जगद्गुरु तुकोबाराच्या चार चरणाच्या अभंगाच्या द्वारा श्री संत नारायणगिरी महाराजांची या ठिकाणी सेवा करायची आहे. नारायणगिरी महाराजांच्यावर, गंगागिरी महाराजांच्यावर, हरिभक्त परायण श्री रामगिरी महाराज आणि माझे जीवश्च कंठश्च अत्यंत प्रिय असणारे ज्येष्ठ गुरुबंधू रामानंदगिरीजी महाराज यांच्यावर प्रेम असलेली अत्यंत जवळची मंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत. आमच्या अण्णा आहेत, आमचे तात्या, हो, पिंपळवाडीहून गेल्यानंतर कितीतरी दिवस तात्यांच्याच घरी राहिले आहे की नाही? हो, तुम्ही काढून दिलं आणि तात्यांनी सांभाळलं, अशा प्रकारचा विशेष भाग. आणि मग हो, नारायणगिरी महाराजांचा जो शब्द गंगेच्या काठावर राहावं म्हणून पुणतांब्याला सुंदर आश्रम केला आणि आजही अत्यंत उत्तम आश्रमाचे नियम चालू आहेत, सप्ताह चालू आहे. मागच्या वर्षी मी पण एक कीर्तन सेवा केली, मागच्या वर्षी नाही, मला वाटतं आत्ता 2-4 महिन्यापूर्वीचीच गोष्ट आहे ना, मागच्या वर्षीच्या सप्ताहात का, मागच्या वर्षीच्या सप्ताहात केलं. अशा प्रकारचा योग पिंपळवाडी हा जो संपूर्ण शिर्डी पुणतांबा हा परिसर आहे ना, बेटापर्यंतचा सगळा साधूंच्या सहवासाने पूर्ण असलेला. इकडं साईबाबा पिंपळवाडीमध्ये आपले गोविंद गिरीजी बाबा आणि आपलं नारायणगिरी महाराजांचा आश्रम पण पलीकडून, आणि इकडं पुणतांब्याला भगवान वटेश्वर आहेत, भगवान चांगदेव महाराज, त्यानंतर तिथं संगमेश्वर भगवान देव आहे, मला वाटतं जनार्दन स्वामी महाराजांचा, काशी विश्वेश्वर आहे आणि हरिभक्त परायण श्री रामानंद गिरीजी महाराज, रामगिरीजी महाराज, नारायणगिरी महाराजांची पुण्य समाधी पुतळा वगैरे तिथं आहे काहीतरी आतमध्ये अत्यंत सुंदर. आणि पुढे महाराजांचं वास्तव्य केलेलं ते बेट, अशा प्रकारचा साधूचा वास असलेलं, साधूचं राहणं असलेला हा भाग, म्हणून या भागाला पवित्र भाग म्हटलं जातं, गंगेचा काठचा भाग म्हटलं जातं. की या भागामध्ये तीर्थ आहे, क्षेत्र आहेत आणि साधूच्या संवादाने हरिभक्ती आहे, अशा प्रकारचा उत्तम भाग. आणि या भागामध्ये हो नपावाडी, या नपावाडीमध्ये नारायणगिरी महाराजांची पुण्यतिथी, 15वी पुण्यतिथी करत आहोत आपण. श्री संत जगद्गुरु तुकोबारायांचा अभंग चार चरणाचा, जर असं नीट लक्ष देऊन ऐकावं लागेल, माझ्याकडे लक्ष द्यायचं बरं का, आणि अभंगाचं चिंतन ऐकायचं. नारायणगिरी महाराजांचं वर्णन आहे यामध्ये. विठाला विठाला. श्री संत जगद्गुरु तुकोबाराय. हे बंद केलं तरी चालते, एवढं काही गरमत नाही. हो, श्री संत जगद्गुरु तुकोबाराय या अभंगाच्या द्वारा संतांचं वर्णन करतात. संतांचं वर्णन करतात असा शब्द ऐकला ना, शहाण्या माणसाच्या डोक्यामध्ये लगेच शंका निर्माण होते. जगद्गुरु तुकोबारायांचा स्वभाव लोकाला शिकवणं आणि वर्णन तर साधूचं करतात. काय स्वभाव आहे? कोणाचंही वर्णन न करणं हा स्वभाव आहे. माणसाचा स्वभाव असतो बरं का. हो, स्वभाव असा असतो, त्या स्वभावाला औषधच नसतं. मला जर तात्या म्हणले जेवून जाय, मी कधीच नाही म्हणत नाही. कारण नाही म्हटलं ना पुढच्या भानगडी वाढतात. त्याच्यापेक्षा स्वभाव तात्यांचा माहिती आहे आपल्याला, महाराजांचा स्वभाव काय स्वभाव आहे. कोणाचंही वर्णन करायचं नाही आणि लोकांनाही शिकवताना असं शिकवायचं. महाराज सांगतात, स्तुती अथवा निंदा करावी देवाची,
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 कीर्ती मानवाची गाऊ नये, कीर्ती मानवाची गाऊ नये,
कीर्ती मानवाची गाऊ नये, कीर्ती मानवाची गाऊ नये.
स्तुती अथवा निंदा करावी देवाची, करावी देवाची,
करावी देवाची, करावी देवाची.
स्तुती अथवा निंदा करावी देवाची, करावी देवाची.
स्तुती अथवा निंदा करावी देवाची, करावी देवाची.
कीर्ती मानवाची, कीर्ती मानवाची गाऊ नये.
कीर्ती मानवाची गाऊ नये.
जमलं. स्तुती अथवा निंदा करावी देवाची, कीर्ती मानवाची गाऊ नये. स्तुती किंवा निंदा, महाराज काय शिकवतात पहा. स्तुती किंवा निंदा कोणाची करावी? करायची तर स्तुती करायची तर देवाची, निंदा करायची तर देवाची. महाराज शिकवतात असं. आणि सेवेला घेतलेल्या अभंगामध्ये तर महाराज साधूची म्हणजे संतांची स्तुती करतात. आपल्याला सांगतात देवाची स्तुती करा आणि देवाचीच निंदा करा करायची झाली तरी. आणि स्वतः मात्र सांगे आण करे आण, तेथे कैचे ब्रह्मज्ञान. बोलायचं एक, लोकाला सांगायचं तंबाखू खाणं सगळ्यात वाईट असतंय बरं का, चुना आहे का चुना जरसा, काय सांगायचं तंबाखू खाणं वाईट आहे, मळता मळता चुना आहे का म्हणून त्यालाच विचारायचं चुना दे. हो, लोक ऐकतील असं वाटतं का? असं चुकीचं. अर्थात स्तुती आणि निंदा देवाची करावी. स्तुती कोणाची करावी? देवाची. निंदा कोणाची करावी? देवाची. ठीक आहे, महाराजांना विचारलं तुम्ही स्तुती देवाची करावी म्हटलात, हे पटण्यासारखं आहे का? स्तुतीनं मनुष्याचा उद्धार झाला होतो आहे, आत्ताही सुद्धा वर्तमान कालामध्ये, भविष्यात होईल आणि भूतकालात सुद्धा अनंत लोकांचा उद्धार होऊन गेला बरं का स्तुतीना. हो, पुष्पदंताचार्य होते एक, पुष्पदंताचार्य गंधर्व होते ते. शहादा आहे ना शहादा, तिथं प्रकाशा नावाचं गाव आहे, प्रकाशा आहे का माहिती? तात्यांना माहिती असेल, इकडं मंडळीला फिरणाऱ्या माणसांना माहिती आहे. प्रकाशा तापी नदीच्या तीरावर, आणि तापी नदीचं भव्य अशा प्रकारचं पात्र आहे. हो, वर डॅम झाल्यापासून पाणी कमी असतं तिथं, पण मोठं पात्र. त्या प्रकाशाला एक राजा होता, राजा. त्या राजाने भगवान शंकराच्या पूजेकरता, सिद्धेश्वराच्या पूजेकरता एक स्वतंत्र बाग तयार केली होती, विशाल बाग. त्या बागेमध्ये अनंत प्रकारचे फुलं होते, एक ना अनंत फुलं की जे स्वर्गातही सुद्धा नाहीत अशा प्रकारचे फुलं. आणि इतकी उत्तम बाग, त्याच्याकरता अनंत माणसं कामाला लावलेली होती. त्या बागेतून फुलं चोरीला जायची.
पुष्पदंत गंधर्व स्वर्गातला, त्याला ही बाग माहिती झाली. तो यायचा, फुलं तोडायचा, हो, भगवान महाकालेश्वराची, भगवान ओंकारेश्वराची पूजा करायचा आणि स्वर्गाला जायचा. रोजचा नियम, पहाटे 4ला यायचं. आता तो देव असल्यामुळं कोणाला दिसत नसं, दिव्य शक्ती आहे ना, आपल्या नजरेने दिसत नाही. ते रक्षक असायचे तिथं, फुलं चोरीला जात आहेत, इतके फुलं चोरीला जात आहेत, काही सेकंदामध्ये जात आहेत आणि चोरणारा दिसत नाही. राजाकडे तक्रार गेली, काय करायचं काय करायचं काय सुचेना त्यांना. मग एक तांत्रिक ब्राह्मण होता. कसा? तांत्रिक. पूर्वी मंत्र चालायचे, नंतर तंत्र चालायला लागले, नंतर नंतर यंत्र चालायला लागले आणि आता षडयंत्रच चालायला लागले. तांत्रिक साधू, त्या तांत्रिक साधूने सांगितलं, एक काम करा, भगवान सिद्धेश्वराचं निर्माल्य घ्या पाण्यासह आणि ते सगळीकडे शिंपडा. सगळीकडे शिंपडलं आणि सगळीकडे शिंपडल्यानंतर हो ती जागा आहे ना पुण्य नष्ट करणारी तयार झाली. उतरला पहाटे पुष्पदंत. उतरल्याबरोबर या निर्माल्याचा परिणाम, त्याचं जे दिव्य शक्ती संपन्नता होती ती नष्ट झाली आणि माणसासारखा दिसायला लागला. पकडलं त्याला. आता काही सध्या लोक सांगतायत निर्माल्य सेवन करा, पाणी प्या म्हणतात, एक लोटा जल समस्या का. आणि भलते मोक्कार लोक आपले काही शास्त्र पुराण वेद काहीतरी ऐकलं पाहिजे. महाराष्ट्रात का साधू नाहीत का काय कोणाला माहिती, इतके बोंबलत निघाले तर रुद्राक्षा करता मेले काही जण, आहे की नाही, उंदरासारखे मेले. शक्ती नष्ट होत असते कशाने? निर्माल्य ओलांडण्याने, निर्माल्य प्राशन केल्याने. तीर्थ वेगळं आणि निर्माल्य वेगळं, अशा दोन गोष्टी आहेत त्याच्यात. त्या आपल्याला कर्ममीमांसा करायची नाही सध्या. गंमत बघा, पकडलं, राजासमोर नेलं. राजासमोर नेल्यानंतर त्यांनी नमस्कार केला, ह्यांनी नमस्कार केला. कोण आपण? म्हटले मी पुष्पदंत गंधर्व. तुम्ही फुलं कशा करता चोरत होते? म्हटले फुलं चोरायचं नाही, फुलं घेऊन जा. मी माझा स्वभावच आहे, मी दिव्य असल्यामुळं कोणालाही दिसत. मग आता कसं दिसायला लागले? निर्माल्याचा परिणाम, माझी शक्ती नष्ट झाली आणि मी मनुष्य शरीरामध्ये तुम्हाला दिसायला लागलो. मी भगवान शंकराचा पुजारी आहे, भगवान शंकराचा भक्त आहे, भगवान महाकालेश्वराची पूजा करतो उज्जैनला जाऊन आणि भगवान ओंकारेश्वराची पूजा करतो आणि मी माझा स्वर्गामध्ये जाऊन जी गंधर्व सेवा आहे ती गंधर्व सेवा करत असतो. मग आता हो म्हटले तुम्ही स्वर्गातले, तुम्हाला आम्ही सोडून दिलं, काय हरकत नाही, तुम्ही रोज फुलं नेत जा. ते म्हटले आता मला जाताच येत नाही इथून. का जाता येत नाही? म्हटलं पुण्यक्षय झाला, आता मी माझी शक्ती नष्ट झाल्यामुळे मला माझ्या ठिकाणाला जाता येत नाही. काय करावं लागेल? काय म्हटले, एखाद्या साधूला पुण्य द्यायला सांगा, दिव्य पुण्य. आता राजाच्या दारामध्ये ब्राह्मण आमके तमके सगळे पैशाकरता सेवा करणारे लोक आहे की नाही, साईबाबाच्या दरबारामध्ये असलेले निष्काम कोण आहे फक्त? कोणाकडे ते पुण्य आहे की याला स्वर्गात जाता येईल अशा प्रकारची ताकद? अवघड झालं. राजा म्हटलं भाऊ माझ्यातही ही ताकद नाही, काय करायचं? काय नाही म्हटले. त्यांनी काय केलं, डोळे झाकले आणि भगवान शंकराची स्तुती केली. काय केली? स्तुती केली. अत्यंत सुंदर वेदतुल्य अशा प्रकारचं ते स्तोत्र आहे बरं का. पुष्पदंतवाच महीम न पारंते परमविदुषो यद्य सदृशी स्तुतिर्ब्रह्मादीनामपि तदवसन्नास्त्वयि गिरः अथावाच सर्वं स्वमति परिणामावधि गृणन् ममापेश स्तोत्रे हरणिरपवाद परिकरः अतीत पंथानन्तवच महिमा वाङ्मनसयो रतद्व्यावृत्त्यायं चकितमभिधत्ते श्रुतिरपि सकस्य स्तोतव्यः कतिविध गुणः कस्य विषयः पदे त्वरवाचीने पतति न मन कस्य न वचः. भगवान शंकर म्हटले मला आश्चर्य वाटावं याच्याकरता सुंदर वर्णन करतोयस का? पुष्पदंताचार्याने हात जोडले, म्हटले देवा तसं नाही, गेलेली शक्ती परत यावी, माझी वाणी तूच वाणी दिलेली आहेस आणि मग अत्यंत मधुर वाणी आहे की नाही. वाणी कशी आहे? माणूस माणसाला जिंकतो तो वाणीमुळे आणि माणूस माणसाचा खून करायला लावतो ते सुद्धा वाणीमुळे. विठाला.